जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं आपलं पुन्हा एकदा मराठी भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की jarange पाटील नेहमी फडणवीसांनाच का टार्गेट करत असतात आणि लक्ष्मण हाके हे एकनाथ शिंदेलाच का टार्गेट करत असतात, याची सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. jarange पाटलांचे मराठा आरक्षणासाठीचं आंदोलन हे एक वर्षापासून चालू आहे आणि आपण मागील एक वर्षापासून बघत आलो की हे आंदोलन एका जिल्ह्यापुरतं किंवा एखाद्या तालुक्यापुरतं मर्यादित राहिलेलं नाही. manoj Jarange पाटलांचे हे आंदोलन राज्यव्यापी, देशव्यापी आंदोलन बनलेलं आहे, हे तर आपल्याला मान्यच करावे लागेल. आता परत एकदा manoj Jarange Patil मागण्या मान्य करण्यासाठी अंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसलेले आहेत. पण तुम्ही बघितलं असेल की jarange पाटील नेहमी फडणवीसांना टार्गेट करत असतात. jarange पाटील असं देखील म्हणाले की फडणवीसांना मराठा समाज मोठा होऊ द्यायचा नाही आणि फडणवीसांच्या म्हणण्यानुसारच मराठा बांधवावर खोटे गुन्हे दाखल होतात आणि फडणवीस यांनीच मराठा आरक्षण रोखून धरलंय असं jarange पाटलांचं म्हणणं आहे. तर यावर फडणवीसांना प्रश्न विचारण्यात आला की jarange पाटील नेहमी तुम्हालाच का टार्गेट करत असतात, तर त्यावर फडणवीसांनी उत्तर दिलं की मला नाही माहीत jarange पाटील मलाच का दोषी समजतात, कारण जेव्हा दोन हजार चौदाला मी मुख्यमंत्री होतो तेव्हा मीच मराठा समाजाला एस सी बी सीमधून आरक्षण दिलं होतं. पण जेव्हा महाविकास आघाडी सत्तेत आली तेव्हाच ते आरक्षण सुप्रीम कोर्टाकडून रद्द करण्यात आलं. तर jarange पाटलांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना विचारायला पाहिजे की तुमची मराठा आरक्षणाबाबत काय भूमिका आहे, पण ते हे सोडून फक्त मलाच टार्गेट करत असतात असं फडणवीसांनी मीडियाशी बोलताना म्हटलं आहे. आणि सेम असाच प्रश्न jarange पाटलांना विचारण्यात आला की तुम्ही नेहमी फडणवीसांनाच का टार्गेट करत असतात, तर यावर पाटील बोलले की राज्यातले सर्व निर्णय फडणवीसांना विचारूनच घेतले जातात. मुख्यमंत्री eknath shinde हे फक्त नावालाच मुख्यमंत्री आहेत, सर्व निर्णय फडणवीस घेत असतात, म्हणून मी एकनाथ शिंदेला टार्गेट न करता फक्त फडणवीसांना टार्गेट करत असतो. तर चला भावांनो, आता आपण लक्ष्मण हाके एकनाथ शिंदेलाच का टार्गेट करतो हे माहिती करून घेऊ. तुम्ही जर बघितलं असेल तर तुम्हाला माहीत असेलच की लक्ष्मण हाके हा एकनाथ शिंदेला जे तोंडावर येईल ते बोलतो. हाकेंचं असं म्हणणं आहे की eknath shinde हा मराठ्यांचा मुख्यमंत्री असल्यामुळे त्यांचा शिष्टमंडळ जेव्हा जेव्हा jarange पाटील उपोषणाला बसतात तेव्हा तेव्हा ते jarange पाटील यांना भेट देतात आणि स्वतः एकनाथ शिंदेने सुद्धा jarange पाटलांची दोन वेळा भेट घेतलेली आहे आणि jarange पाटलांच्या मागे एकनाथ शिंदेचा हात आहे. jarange पाटील आणि eknath shinde या दोघांना मिळून फडणवीसांना संपवायचं आहे असं देखील वक्तव्य लक्ष्मण हाके यांनी केलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाबद्दल काय वाटतं? त्यांनी खरंच अंतरवालीच्या वेशीवर येऊन उपोषण करायला पाहिजे होते का नाही? आम्हाला तुमची मतं मांडा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.